तर मित्रांनो, आपलं धर्मराज धनगर यांच्या दावणीला एक मोठी जोड आलेली आहे. आता ही जोड आहे विक्रीला मित्रांनो. तर तुम्हाला आपण तिची किंमत वगैरे सांगतो. नमस्कार जितू भाऊ.
नमस्कार.
ही जोड कशी आहे दाताला?
एक करता ते दोघं.
हे दोघंही करतात आहे का? चालू आहे सर्व कामाला? सगळ्या कामाची गॅरंटी राहील. तर मित्रांनो, जोड वगैरे बघा तुम्ही, मोठी जोड आलेली आहे, मोठ्या मापाची जोड आहे. हे बघा, जोड बघा तुम्ही. तर बघा मित्रांनो, जोडीची क्वालिटी वगैरे बघा तुम्ही, मोठ्या मापाची जोड आहे. हाईट वगैरे बघू शकता तुम्ही, जितूपेक्षा हाईट वरती जाते जोडीची. हे बघा, हाईट बघा तुम्ही. आता तिची काय किंमत वगैरे सांगायला?
जर किंमत
यांची 1,70,000 रुपये.
1,70,000 रुपये सांगायला आहे. काही मागणी लागलेली बाजारामध्ये?
मागवतो त्याला 1.30 1.35 पर्यंत मागवतो.
1.30 1.35 पर्यंत मागणी लागलेली.
हो, मार्क्या पैशा सर्व गॅरंटी प्युअर निमाड.
मार्केट असं आहे का?
हो,
चालेल चालेल चालेल. तर बघा मित्रांनो, प्युअर निमाड जातीची जोडी आहे, गॅरंटी वगैरे राहणार आहे.
माप सोबत पण दाखवा.
मार्के पैशाची गॅरंटी राहील मित्रांनो. हे बघा, जोड बघा तुम्ही, एक नंबर क्वालिटीची जोड आली. हाईट बघा तुम्ही जोडीची. जर कोणाला जोड खरेदी करायची असेल तर तुम्हाला झुपून दाखवली जाईल आणि शेतामध्ये पण झुपून दाखवतील मित्रांनो. गॅरंटी राहील जोडीची, कामाची संपूर्ण. नंबर आपण दिलेला आहे व्हिडिओमध्ये, तर संपर्क करायला विसरू नका. तुम्हाला मागून पुढून पूर्ण जोड आपण दाखवलेली. हाईट बघा मित्रांनो बैलांची, जबरदस्त हाईट आहे.